kokan म्हणजे स्वर्ग. कोकणातील एक असं गाव जे कासव महोत्सवासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर ओळखलं जातं, म्हणजेच velas. पण आज आपण वेळासमधील एका अशा ठिकाणी जातोय जे अजूनही कोणालाच माहीत नाही.
सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. मी क्षितिज कुलाबकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या भन्नाटाच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा टॉपिक काहीसा वेगळा आहे आणि आज आपण आलो आहे bankotमध्ये. bankotमध्ये खास आलो आहे कॅम्पिंगसाठी आणि आज खरंच खूप मजा येणार आहे. आता आपण आहोत bankotला आणि इथून आता आपण velasला जाणार आहोत. तर आजचा हा एक्सपिरियन्स तुम्हाला या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. तर आता आपण होतो सार्थकच्या घरी. बघा सार्थकसुद्धा रेडी आहे. ताई, साक्षी आणि आपला छोटूसा नन्नासा प्यारासा मुन्नासा. सो चला आपण जाऊयात.
तुझ्या बॅगेत टाक क्षिती.
काय हा यश दादा, भाविक दादा आणि हा ओळखला जातो fishing साठी आणि आपल्या सोबतच असतो.
चला यो गायज,
चलो एन्जॉय करते आज.
हे तर टेंट.
आणि हा bankotच्या खाडीचा काहीसा नजारा
हा रस्ता कुठे जातो हे माहीत नाही, पण तो प्रत्येक वळणावर एक नवा नजारा देतो. एका बाजूला अथांग समुद्र, लाटांचा आवाज जणू निसर्गाची लयबद्ध गाणी, आणि दुसऱ्या बाजूला हिरवेगार डोंगर, जणू एखादं शांत पण ताकदवान अस्तित्व. इथे रस्ते कधी डोंगरात हरवतात तर कधी थेट समुद्राच्या कुशीत जातात.
तिथून आहे पुढे. तर मित्रांनो, सीन असं झालंय, आम्ही गाडीवर येत होतो आणि हॉर्न वाजवला मागून आणि समोर मोर होता, पण मोर हॉर्नच्या आवाजाने उडायला लागला. मी कॅमेरा चालू करायला गेलो आणि तेवढ्यात गायब. तर बघूया, आम्ही शोधायला चाललो. यश बोलतो शोधूया.
गर्द झाडांमधून जाणारा रस्ता खूपच सुंदर होता, पण तेव्हाच आमचं लक्ष वेधून घेतो एक सुंदर मोर, पिसारा फुलवलेला, परंतु दुर्दैवाने तो क्षण कॅमेऱ्यामध्ये टिपता आला नाही. मग आम्ही मोराच्या शोधात निघालो.
एक नंबर शूट भेटलेला आपल्याला मित्रांनो. खरंच मिस झाला, मिस शूट मिस झाला आमचा.
ते 2 सेकंद किती महत्वाचे असतात ना ते आता समजतं यार.
2 सेकंद आता समजलं आम्हाला किती महत्वाचे होते ते.
आम्ही बघितलं तरी पण तो शेट अरे काहीच ना बघितलं यार.
अरे कसं बघणार मी मला उतरण ते बघवतो, नंतर मग काय हे अचानक तुम्ही बोलताय मोर आहे मोर आहे मोर आहे मोर.
आणि तो मोर होता ना, तो समोरून पूर्ण उडत जात होता, पूर्ण उडत जात होता, पूर्ण क्लिअर बघितला आम्ही त्याला.
हा सही वाटत होत यार.
आता ह्यांचं म्हणणं आहे की पूर्ण पिसारा फुलवून येतात तुझा.
चला बघू नेक्स्ट टाइम भेटतो.
आता रस्ता नव्हता, होती फक्त वाट, झाडांनी व्यापलेली, आवाजांनी भरलेली आणि निसर्गाच्या कुशीत हरवलेली. कोकणचं जंगल म्हणजे एका बाजूला थरार आणि दुसऱ्या बाजूला शांततेचा स्पर्श.
मित्रांनो, फायनली आपण आहेत ना डेस्टिनेशनपर्यंत पोहोचलो. म्हणजे थोडंसं अंतर बाकी आहे, पण पाणी ओटेपर्यंत आता सुरुवात करणार आहोत आपण fishing साठी.
ॲक्च्युली आम्हाला जायचं आहे तिकडे खडपामध्ये जायचं fishing करायला, पण इकडे पण आहे ना तांबोशी पालू वगैरे आहेत ना, खडपालू वगैरे भेटतात. तर आम्ही तिकडे थोड्या वेळानंतर जाणार, कारण आता पाणी भरलेलं आहे, पाणी ओटायला सुरुवात होत आहे आणि नंतर मग आपण त्या खडपामध्ये जाणार. तर पहिले आपण आहे ना इकडे बघूया, एक दोन रॉड मारून आपल्याला काय भेटतंय काय ट्राय करणार आहोत. इथे भेटलं तर मजा येईल, कारण इथे भेटलं तर लवकर आपलं जेवण पण होईल आणि नंतर मग तिकडे आहे ना आपण रॉड मारण्यासाठी जाऊ.
हां, आणि या दोघांना पण आहेत ना माशांचा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. मला तर जास्त नाही, मी म्हणजे एक्सपिरियन्स आहे कमी आहे, पण या दोघांना जास्त, माझ्यापेक्षा प्रो आहे ते दोघं.
नाही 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 मित्रांनो, हे चुकीचं आहे. मी पण तेवढाच थोडा कच्चा आहे, मिडलला आहे. हा लो आहे, मी मिडल आहे, पण हा हाय आहे.
हां,
तुम्ही जर त्याचे व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला समजेल भाई प्रो प्लेअर आहे.
आणि मी दोघांचे पण आहेत ना चॅनलचे नावं डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, लिंकसुद्धा दिले आहेत, तर दोघांनासुद्धा सबस्क्राईब करा आणि तिघांनासुद्धा तेवढंच प्रेम द्या.
दोघांना भाई हा पण चॅनल तेवढाच सपोर्ट करा.
तिघांना. तर तुम्हाला आज दाखवतो की काय काय आणलं आपण सोबत. हे बघा, आपले दोन बॅग आहेत, बिस्लरीचा बॉक्स, अंडे, टेंट, याच्यामध्ये थोडंसं सामान आहे, आतमध्ये टोप आहे.
कोथिंबीर, टोमॅटो, जे जेवणासाठी साहित्य लागणार आहे ना सर्व आणलेलं आहे.
राईस आणलाय.
fishing ला आपण सुरुवात केली आहे आणि आता यशने पहिला रॉड फेकलाय. हो, चला बघूया काय मिळतंय का. आणि माझा सुद्धा फर्स्ट एक्सपिरियन्स असा, आम्ही हाताने गरवायचो पण स्टिकने पहिला एक्सपिरियन्स आहे. मित्रांनो, पहिल्या गायामध्ये आपल्याला काहीच नाही आलं, तर पुन्हा एकदा तो ट्राय करेल, कारण बघूया मिळेल काहीतरी आशा आहे. माझ्या समोर जो पाहताय ना तो आहे केळशी गाव आणि इकडे वाळूची टेकडी. भाविकदा सांगेल वाळूच्या टेकडीचा एक्सपिरियन्स.
तो आम्ही जेव्हा शाळेमध्ये होतो ती आता वाळूची टेकडी राहिली आणि ती वाळूची टेकडी मेन म्हणजे कशाने बनलेली तर पहिली सुनामी आलेली खूप अगोदर. त्या सुनामीमुळे आहे ना जी इथे जी माती होती, इथे जी वाळू होती, ती जी सुनामीमुळे उठली आणि त्याच्यावर जाऊन तो डोंगर, तो जो डोंगर भाग झाला ना हा समोर छोटावाला, तिथे पूर्ण वाळूचा भाग आहे, तो पूर्ण वाळू इथे तिथे गेली आणि त्याच्यामुळे ती टेकडी झालेली. त्या वाळूची असल्यामुळे त्याला वाळूची टेकडी बोलतात. आणि आम्ही शाळेतून कल्टी मारून यायचो आणि तिथे खूप एन्जॉय धमाल करायचो आणि नंतर दुसऱ्या दिवशी मग सरांचा मार खायचो. <laughs>
फायनली आता आपण आलो आहोत आपल्या शेवटच्या पॉईंटवर आणि आता आपण इथेच रॉड फिशिंगला सुरुवात करणार आहोत. आणि तुम्हाला हा आमचं कोकण कसं आहे तो सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि आपण इथेच कॅम्पिंगसुद्धा करणार आहोत, म्हणजे दिवसभर इथेच राहणार आहोत. सो चला पाहूयात आणि आज काहीतरी कॅच करायचं आहे आणि तेच इथे शिजवून खायचं आहे. सो चला, हा एक्सपिरियन्स, ॲडव्हेंचर एक्सपिरियन्स, भन्नाट असा एक्सपिरियन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
एक नंबर. बघूया आज मासे भेटतात का नाही भेटतात ते आपल्याला समजणार आहे. चला पहिला रॉड आपण फेकतोय, बघूया काय भेटतात. मोठमोठ्या अशा लाटा देखील आपल्याला पाहायला मिळतात आहेत.
आणि मित्रांनो, कोळ्यांची मेहनत सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. मित्रांनो पाहू शकता, हे बघा तिघाहून भिजलोय. कॅमेरा पाण्यात
पूर्णपणे भिजलोय, पूर्णपणे मित्रांनो. हे बघा
रॉड पण भरलो,
अडकलो.
रॉड सुद्धा अडकलाय मित्रांनो. बघूया आता.
ॲडव्हेंचर असं एक्सपिरियन्स.
ॲडव्हेंचर फुल एक्सपिरियन्स भारी आहे.
खतरनाक एक्सपिरियन्स. हे बघा, हे बघा काय होतंय आहे.
आणि आमचा जो रॉड होता ना, जी गर फेकलेला पाण्यामध्ये, गल ती अडकली आहे.
चला थोडा सांभाळून आणि आपला रॉड सुद्धा तो अडकलाय पहिल्यांदा.
बघूया आता काय डोकं लावतो, बघूया आता काहीतरी करावं लागेल.
प्रयत्न बघू थोडा मोठा.
सुरू झाली आमची मासे पकडायची मोहीम. काठी, दोरा आणि खूप धीर, पण नशिबाने साथ दिली नाही.
बघ
एकही मासा सापडला नाही, पण हसू, गंमत आणि आठवणी मात्र भरपूर मिळाल्या.
बेकार वाट लागली, बेकार.
दिवसा उन्हात आणि समुद्राच्या साक्षी, समुद्राच्या लाटांसोबत आम्ही आमचं टेंट उभारलं.
खूप प्रयत्न करून आम्हाला काहीच मिळालं नाही, पण आम्ही जे सोबत घेऊन आलो त्याचंच काहीतरी करणार आहोत. म्हणजे अंडी घेऊन आलेलो सोबत. समुद्राच्या समोरच आपण म्हणजे खडपामध्ये, या खडकाळ भागामध्ये अतिशय सुंदर या निसर्गरम्य वातावरणात आज आपण कॅम्पिंग करतोय, म्हणजे दिवसा कॅम्पिंग करतोय. आणि बाय the way माझ्यासमोर आहे तो केळशीचा बीच. त्याच्या पुढे गेलात तर आपला गाव उटंबर, आणि जिथे आमची म्हणजे आम्ही मासेमारी करतो तो खडप पिरांजवळ त्याला बोलतो. सो यश आता काय करतोय?
जेवणाची तयारी.
काय काय होणार आज?
आपण करणार अंड्याची आपण भुर्जी करू आणि भात करू आणि त्यासोबत अंड्याच्या भुर्जीसोबत आपण खाणार आहोत. कारण आपण आलेलो मासे पकडायला, मासे भेटले नाही, प्लॅनिंग वेगळाच होता, त्यासाठी आम्ही अंडे आणलेले. तर मासे नाही भेटले तर मग अंड्याचं भुर्जी नाही तर मग कालवण करणार होतो. तर आता भुर्जी करणार आहोत. तर आपल्याला भरपूर उशीर झाला, त्यामुळे शॉर्टकटमध्ये भुर्जी करणार आहोत आपण.
ओके भाविक, तू काय करतेस?
मी आता हे आणलंय, दगड आणलाय, त्याच्यावरती चॉपिंग करणार आपण. जे टोमॅटो कांदा काय आहे ते आपल्याला चॉपिंग करण्यासाठी काय नाही आहे, पण मी दगड आणलाय प्लेन, तो मस्त धुतलं इथलं, आता त्याच्यावरती चॉपिंग करणार.
ओके.
तर चला
आणि अजून इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आपण आहेत ना खाण्यासाठी प्लेट्स वगैरे काहीच आणलेले नाहीत. सो इथून काहीतरी पानं वगैरे तोडून त्याच्यामध्ये खायचे आहे. आणि हा एक्सपिरियन्स अक्षरशः म्हणजे खूप भन्नाट असा एक्सपिरियन्स आहे, भारी वाटतं.
पोटाला काय वाटतंय हे निसर्गाला कसं कळणार ना, म्हणून आम्ही लावला मिनी स्टोव्ह आणि बनवलं घरचंच जेवण, खवखवीत आणि प्रेमानं भरलेलं.
बुर्जीचा म्हणजे एक सीन झाला, आम्ही एक शॉर्ट घ्यायच्या नादामध्ये ना मी धावत होतो, पळत होतो आणि त्यामध्ये माझ्या हातामध्ये अंडी होती.
ती दोन अंडी फुटली ना,
नाही सगळी अंडी उडले, फक्त एक का दोन बाकी आहेत.
फक्त एकच झालं, बाकी राहिलाय. बाप रे,
तर मित्रांनो, भुर्जी करण्याचं हे मेन कारण आहे आणि त्या भुर्जीच्या मागचा कारणीभूत हा बघा मित्रांनो, गुन्हेगार इधर है, गुन्हेगार.
आणि मित्रांनो, आपली अंडी फुटलेली आहेत आणि आपल्याला आता ओरडा मिळणार आहे. ओरडणार नाही कोण, बट काय म्हणणार, धावपळ असते ना, त्यामध्ये अंडी फुटली आहेत. ठीक आहे चला. बुर्जी करायच्या आधी त्याच्यात ना आमरस झालाय, <laughs> ते आता तो बुर्जीमध्ये कन्वर्ट होणार आहे.
आमरस झाल्या. तेव्हा तू म्हटलं वाटतं भुर्जी करायची बरोबर, कारण आम्ही करणार होतो अंड्याचं कालवण, पण ऍक्च्युली करायला लागते भुर्जी.
कारण आमचा प्लॅन
चला ठीक आहे.
सो ठीक आहे, असं काहीतरी युनिक एक्सपिरियन्स होतात नाही त्याच्यामध्ये तर खरी मजा आहे कॅम्पिंगची.
हा,
सो स्टेट येऊन खूप मजा येणार आहे.
कॅम्पिंगची मजा
आता आपलं होतंय भात, यश करतो भात. आता जवळपास होतच आलाय, फोडणी वगैरे आले म्हणजे उकळ आले त्याला. आणि इथे रेडी आहे जो बुर्जीचा जो मटेरियल आहे, इंग्रेडियंट्स हे रेडी आहे. आणि आपल्याकडे
एक सीन झालाय, आपण चम्मच विसरलोय आणि चम्मचच्या जागी आम्ही घेऊन आलोय काठी, म्हणजे लाकडं, म्हणजे झाडाचे एक हा लाकूड घेऊन आलोय, काडी. सो काय झालंय सीन माझं तुम्हाला सांगतो मी. तर आम्ही चम्मच विसरून आलो आणि त्यासाठी मी जाऊन आता शोधून आणले काठी वगैरे. आणि तुम्ही जर येत असाल, जर तुम्हाला त्या झाडाबद्दलची माहिती आहे तरच त्या झाडाचं काय असेल ते यूज करा जेवणामध्ये वगैरे. फायनली आपलं जेवण झालंय रेडी आणि कुक जो होता तो होता <laughs> यश आणि भाविकदाने सर्व जो मटेरियल होते तो कापून वगैरे घेतलेला सर्व. आणि मी डायरेक्टली ताव मारायला आलोय.
म्हणजे सांगायचं म्हणजे झालं ना, प्लेट्स आणल्या नव्हत्या, त्यासाठी पिशवीचा उपयोग केलाय. पिशवी यूज करतोय आणि पिशवी खरोखर खूप हसायला येते, कारण काय माहिती आहे, हसण्यासारखं नाही, कारण काय काय इथे गेलं ना की आपण काहीतरी गोष्टी विसरतो. तर आम्ही दोन गोष्टी विसरल्या, तर पिशवीवरती आम्ही जेवायला सुरुवात करणार होता. कारण आम्ही पानं घेणार होतो जंगलातली, पण जंगलातली पानं इकडे वरती भरपूर, इकडे बघा, इकडे वरती तुम्हाला दिसतील वरच्या साईडला, ते वरच्या साईडला आपल्याला चढता येणार नाही, त्यासाठी आम्ही पिशवी आहेत आमच्याकडे, पिशवी ऍडजस्ट केली, तर पिशवीमध्ये आम्ही जेवायला सुरुवात करतोय.
त्यांनी खूप सारी उचली आणलेली, उचलीचे पीस असतात एवढे एवढे, तर ते जवळजवळ 30 ते 40 असतील. आणि मी आणि क्षितिजने असे सटपाट केलेत ना, एकदम डेंजर.
ताव मारला ताव,
कारण आम्ही मुंबई असतो त्याच्यामुळे आम्हाला खायला भेटत नाही. यश घेऊन आलेला, यश बोलतो तुम्ही खा तुम्ही खा, त्यामुळे आम्ही संपवून टाकले. आणि 5 ते 6 पीस आम्ही टेस्ट हवी, आंबटपणा थोडासा यावा बुर्जीमध्ये म्हणून बुर्जीमध्ये टाकलेत. तर.
आणि बाकी सर्व संपवून टाकलंय आता. तर मित्रांनो फायनली आपण टेंट वगैरे आवरून घेतलं आहे, सर्व पॅकिंग वगैरे झाले आणि इथे जेवढं सामान वगैरे आपण आणलेलं तेवढं आता पॅक करू आणि आता निघणार आहोत घरी. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मी अशाच काही खास व्लॉगमध्ये आणि घेतो रजा. टाटा, बाय बाय, गणपती बाप्पा मोरया.